Hi guys, welcome to my new vlog. तर आज आम्ही चाललेलो आहोत रत्नागिरीला. तर रत्नागिरीत जाता जाता आम्ही ठरवलं की आम्ही जाता जाता कशेळीचा टेबल पॉईंट बघून जायचं. मग आम्ही थेट कशेळीच्या रस्त्याने रवाना झालो.
तर कशेळीच्या
रस्त्यालाच लागणारं सूर्यमंदिर म्हणजेच श्रीदेव कनकादित्य मंदिर. मग आम्ही त्या मंदिरात देवाच्या दर्शनासाठी रवाना झालो. मग आम्ही हातपाय धुवून थेट मंदिरात देवाच्या दर्शनासाठी गेलो. देवळामध्ये फोटो आणि व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई होती. मग आम्ही तिकडून देवाचं दर्शन घेऊन थेट कशेळीच्या दिशेने रवाना झालो आणि मग आम्ही फायनली पोहोचलो कशेळीच्या टेबल पॉईंटवर. समुद्र खवळलं असल्यामुळे समुद्राच्या खूप मोठमोठ्या लाटा येत होत्या आणि खूपच जास्त वाराही होता. मग मी एका मोठ्या लाटेचा स्लो मोशन व्हिडिओ केला. मग शेवटी आम्ही कशेळीला बाय बाय केलं. मग आम्ही रत्नागिरीला जायला निघालो. मग आम्ही भाट्ये येथे श्रीदेव झरीविनायक या मंदिरात थांबून आम्ही गणपती बाप्पाचे दर्शन केले. मग आम्ही छोट्याशा तळ्यातले मा कासव आणि मासे बघून आम्ही रत्नागिरीला पोचलो. आम्ही गेलो रत्नदुर्ग किल्ल्याच्या पायथ्याला असणाऱ्या शिवसृष्टीला भेट द्यायला गेलो. रात्र असल्यामुळे शिवसृष्टीला पूर्ण लाइटिंगच होती, जी की खूपच सुंदर दिसत होती. मग आम्ही आमची गाडी लावून शिवसृष्टी बघायला निघालो. आतमध्ये गेल्यावर थोडेसे पुढे जातात आम्हाला दिसला रत्नदुर्ग शिवसृष्टीचे माहिती फलक. तो पाहून आम्ही थेट गेलो किल्ले बघायला. सृष्टीमध्ये रायगड, सिंधुदुर्ग, जंजिरा अशा अनेक किल्ल्यांच्या प्रतिकृती तयार करण्यात आल्या आहेत. शिवसृष्टी फारच सुंदर बनवलं आहे, तर तुम्ही इथे भेट दिली पाहिजे. मग आम्ही पुढे जाऊन सर्व किल्ल्यांच्या प्रतिकृती बघितली. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे दर्शन करून थेट बाकीचे किल्ले बघायला गेलो.
कान्होजी आंग्रे यांच्या आरमार दलात गुराब युद्ध नौकेची सुंदर अशी प्रतिकृती बांधण्यात आली आहे. शेवटी आम्ही पोटपूजा करून आमच्या परतीच्या प्रवासाला लागलो. जाता जाता आम्हाला हा प्राणी दिसला. आमच्या इथे याला कांडेचोर म्हणतात. तुमच्याकडे काय बोलतात मला कमेंट करून नक्की सांगा. मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. Bye bye.